तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मयुराज किचनमध्ये स्वागत आहे आपलं. तर आपण आता बघताय ही आहे आमची शेती. तर बघा इथे ही अशी गवारी आहे. इथे आम्ही हे छोटं नाही का, त्याला पुण्याची मैना भाजी असे म्हणतात, ही भाजी टाकलेली आहे. तर इथं ही अशी सेंद्रिय पद्धतीने शेती केली आहे आमची. ही बघा कोथिंबीर, हिरवी लसूण आणि या आहेत भेंडीबाई म्हणजेच लेडी. तर इथे बघा शेपू आहे, पण ही अजून लहान आहे. इथे हा असा घेवड्याचा वेल लावलेला आहे मी, पण अजून याला शेंगा वगैरे काही लागलेल्या नाही आहेत. इथे बघा मी ही हळद आणली होती, आंबे हळद आहे ही, माझ्या माहेरातून आणली होती, लावले, एकच आले हे झाड. इथे हा असा काकडीचा वेल आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता एक काकडी लागलेली आहे. तर मी आता ती तोडून घेते आम्हाला खायला जेवणासोबत.